भागामध्ये फिरून कोरे लेटर देत आहे की मी हे काम करतो, ते काम करतो, तरी माझी विनंती आहे मायबाप जनतेला की अशा प्रकारचं आपल्या भागामध्ये जे कोरे लेटर देत आहेत त्याच्यावर न लक्ष देता आपण आपल्याला जे संपर्कात सतत आठ वर्ष होते, सतत आपण अडी अडचणीला फोन केल्याच्या नंतर उचलतील, ज्याचे दरवाजे आपल्याला कोण्या कामासाठी जे खुले आहेत, जे केव्हाही गेलं तर ते आपल्याला भेटू शकतात, असा मी उमेदवार आहे. नमस्कार, मी संजय शिवाजीराव घोगरे, नांदेड वाघाळा महानगरपालिका प्रभाग क्रमांक वीस मधून ई ई याच्यातून उभा आहे. आपल्या प्रभागामधील रस्ते, नाल्या आणि आपल्या प्रभागामध्ये जे लाईटची व्यवस्था केलेली आहे, परंतु आपल्या आपल्या प्रभागामध्ये आता जे कामं चालू आहेत, जलतरणिकेचं काम चालू आहे, क्रीडांगणचं काम चालू आहे, उर्वरित काही रस्त्याचे कामं जे बाकी आहेत ते बाकी कामं करण्याची क्षमता आणि ते नांदेड जिल्ह्याचं जे विकासाचं धोरण, जे विजन आहे नांदेड जिल्ह्याचं विकास करू शकतो, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्याच नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. त्यांच्यापाशीच विजन आहे, नांदेडचं विकासाचं विजन जे आहे ते चव्हाण साहेबापाशीच आहे. त्यामुळे आपल्या भागातील जे बी आपल्या भागातील समस्या आहेत ते सोडविण्यासाठी आपल्या भागातील कोरोना काळामध्ये तुम्ही जनतेने बघितलेलं आहे, प्रभाग क्रमांक वीस मध्ये मी पूर्ण कोरोना काळामध्ये मी बाहेर होतो, रस्त्यावर होतो, अडी अडचणी सोडविण्यासाठी होतो. मी कोरोना काळामध्ये जंतुनाशक फवारणी डोर टू डोर केलेली आहे आपल्या प्रभागामध्ये. आपल्या प्रभागामध्ये मी रक्तदान शिबिर घेतलेले आहे, जे रक्ताचा तुटवडा झाला म्हणल्याच्या नंतर. आपल्या प्रभागामध्ये अन्नधान्याच्या किट वाटप केल्या. अशा प्रकारचं काम कोरोना काळामध्ये केलं, जे जे लोक बाहेर येत नव्हते त्या वेळेस मी रस्त्यावर राहून आपले कामं केलेले आहेत. आणि कोणीतरी आजच्या घडीला आपल्या प्रभागामध्ये फिरून कोरे लेटर देत आहे की मी हे काम करतो, ते काम करतो, तरी माझी विनंती आहे मायबाप जनतेला की अशा प्रकारचं आपल्या भागामध्ये जे कोरे लेटर देत आहेत त्याच्यावर न लक्ष देता आपण आपल्याला जे संपर्कात सतत आठ वर्ष होते, सतत आपण अडी अडचणीला फोन केल्याच्या नंतर उचलतील, ज्याचे दरवाजे आपल्याला कोण्या कामासाठी जे खुले आहेत, जे केव्हाही गेले तर ते आपल्याला भेटू शकतात, असा मी उमेदवार आहे आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त आपल्या प्रभागातील मतदान हे भाजपला, कमळला, जे पाच उमेदवार आहेत आमच्या पक्षाचे, त्या पाचही उमेदवाराला निवडून देण्याचं काम आपण मायबाप जनतेने करावं आणि आपल्या भागाचा विकास करण्याचं काम हे अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के आपल्या प्रभागा आपल्या भागाचा विकास एक स्वच्छ सुंदर असं आपलं प्रभाग क्रमांक वीस आम्ही बनवण्याची मी खात्री देतो. परंतु सर्व मायबाप जनतेने एक खट्टा मतदान, कमळाची निशाणी बघा आणि मतदान करा, पाचही उमेदवार निवडून द्या, एवढी मायबाप जनतेला मी कळकळीची विनंती करतो. थांबतो.